तर इथे बघू शकता तुम्ही किती छान टेक्स्चर आलंय केकला आणि किती सुंदर दिसतोय. नमस्कार, किचन स्टोरीमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता नाताळ जवळ येतोय आणि नाताळ म्हटल्यानंतर मुलांना सुट्ट्या जर आल्याच. आता मुलांना जर सुट्टीमध्ये केक खायला मिळाला तर मुलंही खुश होतात. तर मुलांसाठीच आपण प्लम केक आज बनवणार आहोत. आता प्लम केक म्हटल्यानंतर अल्कोहोल किंवा रमचा वापर केला जातो आणि दोन तीन दिवस ड्रायफ्रूट मुरवून मगच तो केक केला जातो. पण एक तासात हा केक जर बनवता आला तर किती सोपं होईल ना. चला तर मग आज आपण बघूया अगदी एक तासात होणारा प्लम केक. तर आता इथे प्लम केक बनवण्यासाठी आपल्याला एक संत्र्याचं ज्यूस लागणार आहे. तुमच्याकडे संत्र्याचं ज्यूस नसेल तर तुम्ही सफरचंद किंवा डाळिंबाचा ज्यूस एकत्र करूनही टाकू शकता आणि फळं नसेलच तर तुम्ही लिंबाचा रस, एक ते दोन लिंबाचा रस थोडासा पाण्यात घालून त्यामध्ये थोडीशी साखर घालून तो रसही वापरू शकता. पण फळांचा रस असेल तर त्याने केकला टेस्ट एक छानच येते. तर इथे आपण एक संत्री त्याचा ज्यूस काढून घेतलाय, एक वाटी मैदा घेतलाय, अर्धी वाटी पिठी साखर, टुटी फ्रुटी घेतली आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी दूध घेतलंय, काजू, बदाम, खजूर आणि मनुके घेतलेत. तर ड्रायफ्रूट्समध्ये जे घरात असेल ते तुम्ही घेऊ शकता. इथे मी बेकिंग पावडर एक चमचा घेतलाय आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलाय, एक चमचा कोको पावडर घेतली आहे, गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्ता आणि थोडीशी चेरी घेतली आहे, थोडंसं जायफळ किसून आपण घालणार आहे आणि या चमच्याने दोन चमचे दही घेतले आणि एक मोठा चमचा भरून तूप घेतले. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल किंवा बटरचाही यूज करू शकता. आता इथे आपण एक पॅन ठेवले आहे आणि पॅनमध्ये आपण संत्र्याचा ज्यूस घालून घेतोय. आता हे संत्र्याचं ज्यूस थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण लगेचच सगळे ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. आता प्लम केक म्हटलं की त्यामध्ये असं असतं की हे फ्रूट ज्यूस असतं, त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स हे तीन दिवस मुरून ठेवायचे असतात आणि मग तिसऱ्या दिवसानंतर आपण त्याचा केक बनवायचा असतो. पण वेळ नसेल किंवा आपल्याला लगेच इन्स्टंट बनवायचा असेल तर असाही खूप छान केक बनतो. तर आता संत्र्याचं ज्यूस गरम झालं आहे, त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स ॲड करते. आता ह्या ज्यूसमध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स छान शिजवून घ्यायचे. हे फक्त का करायचं आहे की आपण तीन चार दिवस ड्रायफ्रूट्स मुरू दिले नाही आहेत म्हणून आपण हे असं मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि या रसामध्ये हे छान सगळं ऑब्झर्व होईल इतकं शिजवून घ्यायचं आहे.
म्हणजे मग ते जेव्हा केकमध्ये येतात तेव्हा ते असे सॉफ्ट लागतात, खूप कडक कडक लागत नाही आणि चवीलाही खूप छान लागतात. आता प्लम केक म्हटलं की डोळ्यासमोर पहिले हेच येतं की आपले तीन चार दिवस सगळे ड्रायफ्रूट्स मुरवण्यात जातील आणि मग त्यामुळे आपला मूड ऑफ होतो आणि आपण फार लक्ष देत नाही. पण ते तसं नाही केलं आणि डायरेक्ट असं ज्यूसमध्ये आपण छान शिजवून घेतले हे ड्राय ड्रायफ्रूट्स तरीही खूप छान केक बनतो. तुमच्याकडे जे जे ड्रायफ्रूट्स असेल ते तुम्ही ॲड करू शकता, जसं की अंजीर वगैरे. माझ्याकडे आत्ता जे घरात अवेलेबल होते ते मी ॲड केले. तर हळूहळू हे सगळं संत्र्याचं ज्यूस त्यामध्ये ऑब्झर्व होतं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता संत्र्याचा ज्यूस पूर्ण संपला आहे आणि हे मिश्रण सगळं घट्ट झालं आहे, एकजीव झालं आहे मस्त. आणि आपण आता ह्याच्यापासून केक बनवू शकतो. आता हे आपण थंड करायला ठेवू, तोपर्यंत आपण बॅटर बनवून घेऊ केकचं. आता आपल्याला केकचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेते. त्या चाळणीने आपल्याला तो चाळून घ्यायचा व्यवस्थित. त्यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडाही टाकून घेते आणि हे छान चाळून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे बॅटर बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी तूप घालून घेते. तुपामध्ये लगेचच आपण पिठी साखर छान मिक्स करून घेणार आहोत. आता तुमच्याकडे जर बीटर नसेल तर तुम्ही चमच्याने एकसारखं फिरवलं तरीही चालतं. आता बीटरने खूप पटकन होतं म्हणून मी इथे बीटर वापरते आहे. तर इथे बघू शकता पिठी साखर एकदम छान मिक्स झाली आहे. तुम्ही चमच्याने केलं तर फक्त एकसारखा जोरात चमचा फिरवायचा, छान व्यवस्थित असंच मिक्स होतं. तर यामध्ये आपण दही ॲड करणार आहोत. हेही छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण अंड वापरलं नाहीये म्हणून मी इथे दही वापरलंय. लगेचच कोको पावडर टाकून घ्यायची.
यामध्ये मी दोन ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घालते. आता यामध्ये आपण हळूहळू करून मैदा आणि बेकिंग पावडर जी आपण चाळून घेतली होती ती ॲड करून घेऊया आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपल्याला दूध किती घालायचं आहे. बॅटर आपलं व्यवस्थित छान आपल्याला सोडता येईल टीनमध्ये. आपलं बॅटर आपल्याला टीनमध्ये घालून घ्यायचं आहे, तर ते व्यवस्थित पडलं पाहिजे. इतपत आपल्याला मिश्रण पातळ करायचं आहे, तर त्यानुसार आपण फक्त दूध ॲड करायचं आहे. म्हणून हे मी एकदम सगळं घालून घेते आणि त्यानंतर हळूहळू करून आपल्याला दूध ॲड करायचं आहे. ते व्यवस्थित अगोदर हळूहळू असं फिरवून घ्यायचं आहे, त्यानंतर आपण बीटर चालू करायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही तूप भरपूर घातलं आहे आणि दहीही आहे, त्यामुळे आपल्याला फार असं दूध घालावं लागणार नाही. तर हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये लगेचच आपण जे ड्रायफ्रूट्स छान शिजवून घेतले होते संत्र्यामध्ये ते यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर आता इथे बघू शकता आपलं मिश्रण भरपूर घट्ट आहे, तर आपल्याला दूध ॲड करावं लागेल. तर आपण हळूहळू करून दूध ॲड करायचं आहे, खूप जास्त पातळही करायचं नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मला एक अर्ध वाटी दूध इथे पूर्ण लागून गेलं आहे आणि अशा प्रकारे मी हे बॅटर बनवून घेतलं आहे. आता आपण हे लगेच टीनमध्ये घालून घेऊया. खूप पातळ मी केलेलं नाही आहे, इथे थोडंसं घट्टच ठेवलं आहे, कारण प्लम केक हा मॉइस्ट हवा आहे आपल्याला. खूप असा जाळीदार हा केक होतच नाही, कारण त्यामध्ये खूप जास्त ड्रायफ्रूट्स असतात, त्यामुळे त्याला जाळी पडत नाही, फक्त तो मॉइस्ट होतो छान. तर तसा आपला हा केक होईल. आता आता बॅटर टीनमध्ये घालण्या अगोदर सगळ्यात शेवटी इथे मी जायफळ किसून घालते, अगदी थोडंसं किसून घातलं आणि तेही मी एकदा मिक्स करून घेते. तर अशा प्रकारे आपलं खूप छान असं बॅटर तयार झालं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. आपण आता ते टीनमध्ये टाकून घेऊया. तर आता मी इथे बॅटर टीनमध्ये घालून घेते. त्या अगोदर मी इथे बटर पेपर लावून घेतला आहे आणि त्यामध्ये आता बॅटर घालून घेते.
हे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता आपला हा केक एक वाटीच्या प्रमाणात आपण केला आहे म्हणून हा अर्धा किलो होणार आहे. तर अशा प्रकारे मी आता बॅटर टीनमध्ये घालून घेतलं आहे. त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स ठेवलेले होते ते ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर प्लम केक हा अगदी सगळ्या ड्रायफ्रूट्सचाच असतो, त्यामुळे भरभरून ड्रायफ्रूट्स घालायचे, कंजूशी करायची नाही. मुलांना टुटी फ्रुटी प्रचंड आवडते म्हणून मग मी टुटी फ्रुटी पण भरपूर घालून घेतली. आता हा आपला अर्धा किलोचा केक तयार होणार आहे आणि याला आपण आता छान शिजवून घेऊया. तर आता आपण जो केक बेक करून घेणार आहे तो आपण कढईमध्ये बेक करून घेणार आहे आणि मी माझे सगळे केक हे कढईमध्येच बेक करते. तर अशा प्रकारची माझी ही केकची कढई आहे ज्यामध्ये मी हे स्टँड ठेवते. यामध्ये मीठ वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, म्हणजे कढई खराब होत नाही. आता ही माझी केकची कढई आहे त्यामुळे मी फक्त हे स्टँड ठेवते आणि याचा वापर करते. तर असं स्टँड ठेवायचं आणि त्यामध्ये लगेचच आपलं केकचं टीन ठेवून घ्यायचं आणि त्यावर असं उंच जे भांडं असेल ते भांडं ठेवून घ्यायचं, जे खोलगट असेल असं, म्हणजे केक वरती फुगून येतो छान. तर तो फुलून आल्यानंतर वरती ताट वगैरे असेल तर त्याला प्रेस होईल म्हणून असं खोलगट असं भांडं ठेवायचं. आणि आता चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांसाठी याला हातही लावायचा नाही आहे, म्हणजे ते व्यवस्थित बेक होतं. तर कधी कधी काय होतं की आपण केक केल्यानंतर ते वारंवार उघडून बघतो आणि उघडून बघितल्यामुळे काय होतं, तो ज्या प्रोसेसला आलेला असतो त्या प्रोसेसला तो थांबून जातो आणि तो असा खोलगट आतमध्ये जातो आणि आत गेल्यामुळे मग तो पूर्ण चिकट चिकट होतो, म्हणजे बसका केक होऊन जातो, तो छान असा फुलून येत नाही. त्यामुळे केकसाठी जो त्याचा टाईम आहे जो चाळीस पंचेचाळीस मिनिटांचा आहे त्यानुसार चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं आपण केकला हातही लावायचा नाही. त्यानंतर डायरेक्ट गॅस बंद करून त्यानंतर थंड झाल्यानंतरच आपण त्याचं झाकण काढणार आहोत. तर अशा पद्धतीने मी माझ्या प्रत्येक केकच्या ऑर्डर अशा प्रकारेच बेक करते, म्हणजे माझे सगळे केक कढईतच बेक होतात, अशाच प्रकारे बेक होतात. त्यामुळे आजचा प्लम केकही मी कढईमध्ये दाखवला आहे. या केकमध्ये कुठल्याही प्रकारचा अंड्याचा वापर केलेला नाही आहे, म्हणून आपण दह्याचा वापर केला आहे आणि अतिशय छान केक बनणार आहे. तर झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता इथे पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत आणि संपूर्ण घरभर छान असा सुगंध याचा सुटला आहे. आपण आता हे ओपन करून बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान व्यवस्थित केक बेक झाला आहे, अगदी छान फुलून आला आहे. आपण एका स्टिकने चेक करून बघू. तर बघू शकता तुम्ही इथे स्टिक पण किती क्लीन बाहेर आली आहे. खूप छान आपला केक बेक झाला आहे. आता हा आपण थंड करून आणि मग मी तुम्हाला थोडासा कापून दाखवते. आणि आपला आता केक छान व्यवस्थित थंड झाला आहे, आपण तो काढून घेऊया.
तर इथे बघू शकता तुम्ही किती अलगद व्यवस्थित आपला केक निघून आलाय आणि खूप छान टेक्स्चर आलंय केकला. तर आता आपण केक कापून घेऊ. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान टेक्स्चर आलंय केकला आणि किती सुंदर दिसतोय.